नमस्कार मंडळी, मी वृषभ मारबते Agri Power मध्ये तुमचं स्वागत करतो. तर आपण आलो होतो मांडवा या गावामध्ये. अं, भाऊ तुमचं नाव काय म्हटलं? अनिकेत प्रकाश गजबरे, मांडवा, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ.
तालुका दिग्रस.
ठीक आहे. तर आ- भाऊंनी फेन्सिंग बघा किती छान केलेली आहे. म्हणजे इथे अँगल वापरलेला आहे दीड इंची, दीड इंची अँगल वापरून हे जे तुम्हाला इन्सुलेटर जे दिसत आहे हे Agri Power कंपनीचे इन्सुलेटर आहे. तुटत पण नाही, काहीच नाही, ते हे पण तुटत नाही. ठीक आहे. तर ह्याचं जे इन्सुलेटरचे जे बूड आहे ते तर म्हणजे दीड इंची अँगलला ब परफेक्ट बसते आणि मागून आपल्याला ताराने कसता पण येते व्यवस्थित. तर असे इन्सुलेटर वापरायला पाहिजे अँगलसाठी पाचवाले, म्हणजे जेणेकरून आपल्या मशीनमधून करंट ड्रॉप होणार नाही आणि करंट ड्रॉप न झाल्यामुळे मशीनमध्ये अडचण पण नाही येणार. तर इन्सुलेटर फेन्सिंग जर आपण चांगल्या प्रकारे केली तर काहीच प्रॉब्लेम येत नाही मशीनमध्ये. इथं आपण कॉर्नर बघूया पुढे. हे बघा, हे इथं कॉर्नर बघू शकता, हे कॉर्नर आहे. आता हे कॉर्नर पण सरांनी व्यवस्थित बांधलेले आहेत. म्हणजे आता बरेच शेतकरी काय करतात, हे जे फेन्सिंगचा तार जो आहे या याच्यातून टाकतात पहिल्या छिद्रामधून, आणि मा बांधा हे जे कॉर्नर बांधासाठी मागून जो तार वापरते ते पण इथून टाकतात. मग इथं काय होते, इथं आपला करंट ड्रॉप होते. इथं करंट ड्रॉप झाल्यामुळे काय होते, सतत पंधरा वीस दिवस जर करंट ड्रॉप झाला तर आपल्या मशीनमधले माऊस स्पीड उडते, मग मशीनमध्ये प्रॉब्लेम येते. तर असं प्रॉब्लेम न आला आला नाही पाहिजे, त्यासाठी आपण एक व्यवस्थित जराशी फेन्सिंग करून घ्यायची. <coughs> फेन्सिंग करण्यासाठी काही एवढा त्रास जात नाही, तारच लावून कसून घेणं आहे फक्त. हे फक्त व्यवस्थित छिद्र, दोन छिद्र दिलेले आहे कॉर्नरला, एक मागच्या छिद्रामधून तार घ्यायचा आणि कसून घ्यायचा, आणि पुढच्या छिद्रामधून हे फेन्सिंग केलेला तार ओढून घ्यायचा. बघा, बघू शकता तुम्ही व्यवस्थित आहे. <coughs> इथं बांबू लाकूड रोवलेला आहे, लाकडाला पण इन्सुलेटर व्यवस्थित बांधता येते आपल्याला. फक्त जे हे बुड आहे हे हे बुड बसलं पाहिजे या लाकडावर, म्हणजे आपल्याला कसता आलं पाहिजे, फिरलं नाही पाहिजे इन्सुलेटर. या प्रकारचं लाकूड घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता हे आता डुकरांसाठी आहे दोन तार. बरेच शेतकरी एक तार घेतात. एक तार घेतल्यामुळे काय होते, एक जरी आपण जर खालचा सिंगल तार घेतला, जे शेतामध्ये आपल्या डुक्कर येते, जे डुकराचं खाण जे राहते, जे खाणचं डुकराचं शेतामध्ये धावत येते, आरामशीर येत नाही.
लहान लहान वगैरे राहते पिल्ले वगैरे.
धा धावत आल्यामुळे काय होते, हे तार झटका तर लागतो त्यांना, पण हे तार ओलांडून आतमध्ये प्रवेश करते शेतामध्ये. जर आपण दोन तार जर घेतले तर ते पाय जे आहे खालच्या ताराला <clears throat> touch होते आणि वरचा जो तार राहते हे मुंडक्याला होते, म्हणजे ते आतमध्ये जात नाही. ठीक आहे. तर अशा प्रकारे फेन्सिंग करा सर.
कुठल्या गोष्टीचा प्रॉब्लेम नाही.
हां.